Paranda Dharashiv. Paranda तालुक्यात सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. परांडा तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे. परांडा प्रतिनिधी. परांडा येथील तहसीलदार कार्यालयात जिल्हा पुरवठा अधिकारी तथा निवडणूक अधिकारी स्वाती शेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माडेकर यांच्या हस्ते परांडा तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण सोडत आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार रोजी तहसील कार्यालयात परांडा येथे आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. आरक्षण पुढीलप्रमाणे: एक, अनुसूचित जाती पुरुष लोणी, वाघे, गव्हाण, देऊळगाव, कार्ला. अनुसूचित जाती महिला कुंभोजा, भांडगाव, गोसाईवाडी, डोंजा, जाकेपिंपरी, कात्राबाद. अनुसूचित जमाती महिला टाकळी. नामाप्रपुरुष रोहकल, इन, गोदा, उंडेगाव, आलेश्वर, कंडारी, काटेवाडी, कोकरवाडी, येणेगाव. नामाप्र महिला पिंपळवाडी, कपिलापुरी, खानापुरी, खानापूर, कुंभेफळ, मलकापूर, अंदोरा, मुगाव, वडनेर, धोत्री. सर्वसाधारण पुरुष बोत्रा, चिंचपूर खुर्द, जवळा, निजाम, शिराळा, अरणगाव, आवार, पिंपरी, दैठाणा, हिंगणगाव खुर्द, रत्नापूर, शेळगाव, घारगाव, पिंपरी नालगाव, अनाळा, आशू, बावाची कडगाव, कवडगाव, शिरगाव, देवगाव, बुद्रलोहरा, खंडेश्वरवाडी, खासगाव. सर्वसाधारण महिला सोनारी, चिंचपूर बुद्रुक, डोंजा, हिंगणगाव, दोनगाव, पारेवाडी, राजुरी, डोसा, तांदूळवाडी, वाटेफळ, पांढरेवाडी, भोंजा, वाकडी, जेकटेवाडी, कांगलगाव, कोकळगाव, देवगाव खुर्द साकत, बुद्रुक साकत, खुर्द रुई, पाच पिंपळ्या. सत्तर ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत आज करण्यात आली. आरक्षण सोडतीवेळी ग्रामीण भागातील भावी सरपंच सह नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.